जीवा आणि पार्थ यांनी शिकवला दीपकला चांगलाच धडा. तर lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, पार्थ आणि जीवा हे दोघेही त्या दीपकला शोधून काढतात आणि त्या दीपकला बेदम मारहाण करतात. पार्थ दीपकला म्हणतो की माझ्या बायकोवरती घरात घुसून तू हल्ला केलास, तुझी एवढी हिंमत, असं बोलून पार्थ दीपकला खूपच मारतो. तर जीवा दीपकला म्हणतो, माझ्या बायकोवर नंदिनीवर तू जीवे मारण्याचा प्रयत्न केलास आणि याची शिक्षा तर तुला मिळणारच. आणि जीवाही दीपकला बेदम मारतो. तर आता इकडे घरी जेव्हा सगळ्यांना समजतं की पार्थ आणि जीवाने दीपकला चांगलीच अद्दल घडवलेली आहे, तेव्हा सगळ्यांना खूपच बरं वाटतं. पण वसुंधरा हे खूपच टेन्शनमध्ये येतात. तेव्हा मालिनी त्यांना म्हणतात, तुम्हाला आवडलं नाही का तुमच्या भाच्यांनी जे काही केलं ते? आज ना आपल्या बायकांसाठी लढून पार्थ आणि जीवाने हे दाखवून दिले. पण वसुंधराचा चेहरा पूर्णपणे उतरून गेलेला असतो, कारण तिला भीती वाटत असते की दीपकने जर सगळ्यांच्या समोर सांगितलं की नंदिनीला तिनेच किडनॅप करायला सांगितलं होतं तर तिचं काही खरं नाही. तर आता येणाऱ्या भागांमध्ये वसुंधराचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर येतो की नाही हे आपल्याला पाहायला मिळेल. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.